वणी शहरात रोड रोमियोंचा धुमाकूळ, प्रहार जनशक्ती पक्षाचे वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन. वणी शहरात अल्पवयीन मुलांसह तरुण वर्गाकडून मोटारसायकलवरून वेगात व बिनधास्तपणे स्टंटबाजी व धुमाकूळ घालण्याचे प्रकार वाढले असून त्यामुळे अपघातांचा धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे वणी शहराध्यक्ष अहमद सय्यद यांच्या नेतृत्वाखाली वाहतूक विभागाकडे निवेदन सादर करण्यात आले. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक विजय महाले यांना दिलेल्या या निवेदनात म्हटले आहे की, शहरातील महाविद्यालय, शाळा व ट्युशनच्या परिसरात विशेषतः LT college ते बसस्थानक या मार्गावर बाईक रायडर्स वेगाने वाहन चालवून नागरिकांच्या जीवाशी खेळत आहेत. तसेच हे रायडर्स आपल्या वाहनांना कर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसवून ध्वनिप्रदूषणही करीत आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाने या गंभीर समस्येकडे प्रशासनाने लक्ष देऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा प्रहार पक्षाच्या तर्फे प्रहार स्टाईल आंदोलन उभारले जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हाप्रमुख मोबिन शेख, तालुकाध्यक्ष अनिकेत चामाटे, उपतालुकाध्यक्ष जनार्दन टेकाम, प्रहार शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष रघुवीर कारेकर, शहरप्रमुख वाहतूक आघाडी सचिन राखुंडे, तसेच अमीन शेख, सोहेल खान, भरत ठाकूर, विजय बुरांडे, समीर सय्यद आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज प्रहार जनशक्ती पक्षातर्फे ओव्हरस्पीड गाडी संदर्भात निवेदन देण्यात आले. वणी शहरात ओव्हरस्पीड गाडी आणि रायडर्स बाईकचा अतिशय धुमाकूळ चालू आहे. मागील काही महिन्यापासून अनेक वृद्धांचे बळीसुद्धा या ओव्हरस्पीडिंगमुळे गेले आणि कॉलेज परिसरात या ओव्हरस्पीड बाईकने अक्षरशः धुमाकूळ घातले. अल्पवयीन तरुण हे ओव्हरस्पीड बाईक घेऊन नागरिकांना आणि मुलींची छेड काढण्याचा प्रयत्न करत आहे. त्या संदर्भात आज वाहतूक शाखेला प्रहार जनशक्ती पक्षातर्फे निवेदन देण्यात आले आणि या बायकर्सवर कारवाईची मागणी करण्यात आली. अन्यथा प्रहारतर्फे या बायकर्सना पकडून आणण्याचे आम्ही त्यांना आश्वासनसुद्धा दिले.
वाहतूक शाखा येथे प्रहार जनशक्ती पक्षामार्फत जे निवेदन प्राप्त झालेलं आहे त्याचा विषय आहे की वणी शहरामध्ये ओव्हरस्पीड गाड्या चालवतात जी मुलं आहेत त्या अनुषंगाने, तर या अनुषंगाने आमची जी कारवाई आहे ती नियमितपणे चालूच आहे. कालसुद्धा 2 बाईक आम्ही चलान केलेले आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा आपण जे चलान आहे ते करणारच आहे आणि याच्यामध्ये लोकांमध्ये जागरूकता सुद्धा आपण करणार आहोत. तर माझं या अनुषंगाने सर्व जो पालकवर्ग आहे त्या पालकवर्गाला सांगणे आहे की आपलं जे आहे, जे मूल आहे ते गाडी चालवताना त्याचं 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे का, त्याच्याकडे लायसन्स आहे का, या गोष्टीची पूर्तता करावी. जर लायसन्स असेल आणि त्याला गाडी व्यवस्थित चालवत असेल तरच त्याच्याकडे आपलं वाहन जे आहे ते द्यावं आणि आपल्या गाडीची जे डॉक्युमेंट्स आहेत ती पूर्तता करावी. सोबतच त्यांना सांगावं की गाडी चालवताना कमी स्पीडमध्ये चालवावी. जर सर्व कागदपत्रांची जी पूर्तता आहे ती असेल तरच आमच्याकडून चालान होणार नाही. परंतु ओव्हर स्पीडमध्ये जर गाडी चालवली आणि ती पण शाळेच्या अनुषंगाने, म्हणजे शाळेत जाताना कोणत्या इतर विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना जर त्रास होत असेल तर त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनमार्फत, वाहतूक शाखेमार्फत जी आहे ती कारवाई निश्चित केली.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.